नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चोराडेकरांचे एक जबरदस्त मैदान असं संपन्न होतंय. खरंच म्हणजे विशेष आभार मानावं लागतील आपले सर्वात महत्वाचा रोल जे निभावतात म्हणजे आपले झेंडा पंच. बुवा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सकाळी जेव्हा <laughs> उशीर झालेला त्यावेळेस वाटलेलं काही 100 घाट एवढ्या लवकर पूर्ण होतील?
सकाळी वातावरण जरा पावसाचं होतं.
अच्छा.
त्यामुळं शंकाच होती काय होईल काय नाही त्याची.
बर.
9:45ला पहिला गट इथनं सुटला. आता 3:15 वाजले, 5.5 तासात विक्रमी गाड्या पळाल्या आज.
बर.
आम्ही 5-6 जणांची टीम होतो. अजून आमचा आसिफ कुठेतरी गमावलाय.
अजून एक मेंबर नाही.
हा, गमावलाय कुठेतरी.
हा,
आणि जेवढं झेंडा पंचाचं श्रेय आहे याच्यापेक्षा जास्त सुट्टी मेकरचं श्रेय आहे.
बर.
गाड्या वेळच्या वेळी येऊन उभ्या राहत होत्या, सुट्टी मेकर पण वळवळ करत नव्हते. तर सुट्टी मेकरनं जर मनावर घेतलं तर 150 फेऱ्याचं मैदान देखील दिवसा दिवसा होणार.
100%.
हो,
म्हणजे एवढा विश्वास आहे की तेवढं पण मैदान सक्सेस होऊ शकतंय 100%.
100% 100% होणार.
बर. बुवा, बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला. एवढ्या लवकर फास्ट ड्युरेशन मध्ये कुठलं मैदान म्हणजे गट झालेत का 100 वगैरे काय?
नाही होतच की. आता कसं होतं, 12ला मैदान चालू होते, 60-70 गट होते, ते पण होते.
हा.
आज 2 तास आधी चालू झालं.
बर.
हे जर 8 वाजता मैदान चालू झालं असतं तर आता जवळजवळ सेमी चालू झाले असते किंवा पळाले पण असते, काय पळाले असते सेमी.
बरोबर. बैलगाडीत मालकांचे आभार कसे मानाल, कारण त्यांचं पण महत्वाचं आहे स्थान.
त्यांचाच रोल सगळ्यात महत्वाचा आहे. झेंडावाल्याला काय गाड्या जर व्यवस्थित लागल्या तर कोण पण झेंडा टाकणारच आहे.
बर.
सगळ्यात महत्वाचं कसं आहे, गाडीवाल्यांनी पण सहकार्य, सगळ्यात जास्त मोठा वाटा त्यांचाच आहे.
बर.
गाडी फिरवून आणणं किंवा सुट्टी मेकरनं पण गाड्या व्यवस्थित लावल्या, त्यामुळे हे शक्य होतं.
बर. सकाळी ज्यावेळेस तुम्ही पावसाचं जरा वातावरण होतं, आभाळ होतं, सकाळी ज्यावेळेस मैदानात आलेला काय चर्चा झाली तुमच्या 6 मेंबर?
पायाला चिखल लागत होता, शक्य वाटत नव्हतं की बाबा हे होईल म्हणून, एवढ्या लवकर गट होतील म्हणून.
हा. बर. हा.
पण नंतर ऊन पडलं, वारं जोरात सुटलं होतं, त्यामुळं आता मैदान एकदम बेस्ट आहे पळायला.
बर. म्हणावं लागेल तुमच्या 6 जणांच्या टीमनं आज रेकॉर्ड केला.
7 वाजून एक नाही.
असते.
नमस्ते नमस्ते.
नाव काय आपलं?
रोहित पहलवान गोरेगाव.
बर, काय सांगाल, कसं संपन्न होतंय मैदान?
एक नंबर मैदान. चोराडकरांनी केलेल्या एकदम शर्तीच्या कष्टाला हे फळच मिळलं निसर्गाकडनं म्हणायची आता ही वेळ आहे. कारण सकाळपर्यंत कोणालाच वाटलं नव्हतं की मैदान होईल. आता थोडाफार रात्री बी पाऊस झालेला, सकाळी चिखल लागत होता, पण त्यांनी आपल्या केलेल्या कष्टाचं चीज झालं म्हणायचं. आणि ही बिना प्रवेश फी महाराष्ट्रातलं सर्वात मोठं पहिलं मैदान चांगल्या रीतीनं पार पडलं. त्याच्यात सगळ्यांनी बैलगाडी मालकांचा म्हणा, सुट्टी मेकरांचा, आमच्या टीमचा, सगळ्यांचा, त्यात समालोचकांचा, सगळ्यांचा मोलाचा वाटा.
माझ्या मते साधारणतः 20-20 गट येत होते का? 15 गट येत होते.
15 15
त्याची कुठं तर मदत झाली 15-15 गट, म्हणजे तुम्ही सांगितलेलं का की एवढे गट पाठवा वगैरे असं काय?
नाही नाही, त्याची काय नाही, खाली जागा भरपूर आहे, सुटायला काय अडचण नाही. खाली सगळी बघायला झोपायला म्हणा, गाड्या उभ्या करायला भरपूर जागा आहे. त्यामुळे ह्या मैदानावर काय अडचण 99% तरी येतच नाही. काय 20 गट आले तरी आरामशीर बसू शकते, एवढी खाली प्रशस्त जागा आहे.
खरंच मानलं पाहिजे तुम्हाला सगळ्यांना, कारण 5.5 तासात एवढ्या गाड्या सोडणं सोपं नव्हे.
सर्वांच्या आपल्या सर्वांच्या साथीनं येऊन पार पडलं, चांगलं झालं मैदान. आता लवकरात लवकर फायनल पण व्हावा असे प्रयत्न करणारच आम्ही 100%.
धन्यवाद. सोमवार काय शक्य करून दाखवलंय टीमनं तुमच्या.
शक्य काय, सगळे आहेत म्हणून शक्य झालंय, बाकी काय कोणाचं काही नाही.
100 गट सक्सेस.
100 गट हो, सक्सेस.
चालतंय, धन्यवाद.